हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम माझ्या सगळ्या गोड ताईंना श्री स्वामी समर्थ. तर मस्त सकाळचा टायमिंग आहे आणि इथं मी सडा वगैरे मारते, मस्त अंगणात पाणी मारून देते आणि सकाळचे वाजलेले असतील इथं साडेसहा किंवा सात, कारण आता उन्हाळ्याचे सात वाजतासुद्धा असं कवळं कवळं मस्त ऊन पडतं बाहेर, खूप छानपैकी लवकरच दिवस असा उगून जातो. आणि इथं मस्त सडा वगैरे मारून घेतली, रांगोळी वगैरे काढून घेतली सगळी, सगळी जी झाडझुडची कामं होती ती सगळी करून घेतली. आणि त्याच्यानंतर ना मग केस वगैरे धुतलेले होते आज, तर म्हणून असं म्हणजे ओढणी होती तीच मी डोक्याला बांधली आहे, कारण केस असेच लगेच आपण पुसून जर बांधले ना तर खूप असं पाणी निथरून जातं मागं, साडी वगैरे ओली होऊन जाते. म्हणून मग किती वेळ मी हा अशी ओढणी किंवा रुमाल असं गुंडाळून घेते डोक्याला, केस सगळे मोकळे म्हणजे कोरडे होऊन जातात. त्यानंतर ना मग सगळ्यात आधी चहा ठेवला, कारण चहा सगळ्यात आधी चहा लागतो मला. कामं म्हणजे खालचे सगळे कामं आवरले, अंघोळीनंतर सगळ्यात आधी चहा लागतो. मग चहा पिल्यानंतर ना सगळे कामं मला सुचत नाही, तर मग चहा पिला नाही तर असं वाटतं काहीतरी बाकीच आहे. आणि घरातसुद्धा सगळ्यांना चहाची ओढ लागलेली असते. आता नंदुबाईची मुलं आहेत किंवा बहिणीची मुलगी आहे, आलेल्या आहेत, सुट्ट्या आहेत त्यांना, तर त्यांनासुद्धा सकाळी असं वाटतं की कधी मी चहा करेल आणि कधी त्यांना चहा देईन, म्हणून ते वाटच बघत असतात किचनमध्ये. लुडबुड लुडबुड चालूच असते त्यांची. <laughs> तर म्हणून मग सगळ्यात आधी मस्त चहा वगैरे करून घेते आणि चहा पिल्यानंतर मस्त फ्रेश वाटतं. त्याच्यानंतर मग बाकीचे आपले कामं आहेतच. तर इथं आहे ना स्वयंपाक वगैरे काही सकाळी लगेच केला नव्हता, आज म्हणजे मॅगी केली होती नाश्त्याला. मॅगीचे पॅकेट आणले चार पाच आणि म्हणे आम्हाला मॅगी खायची आहे, पोरं म्हणायला लागले, तर म्हटलं चला मॅगी करून देते मस्त. तर मॅगीत मी मस्त टमाटा टाकणार आहे आणि हिरवी मिरची, सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते करायची, कोणी नुसतं पाण्यातच करतं, तर मला नुसतं पाण्यात आवडत नाही ते. मी टोमॅटो वगैरे मिरची वगैरे जसं आपण पोह्याला करतो ना तसं मी सगळं चिरते आणि टाकत असते मॅगीत, आणि मस्त चवसुद्धा लागते. टोमॅटो वगैरे मिरची वगैरे आपण सगळं टाकलं तर छान लागते मॅगी. आणि थोडं मस्त मोहरी आपले जिरे त्याची फोडणी देते, मग छान लागते. पोरांना तसं पाण्यात पण करून दिलं तरी छानच म्हणजे त्यांना आवडतेच, पण ही मला पण खायची होती आणि सासूबाईंनासुद्धा खायची होती, म्हणून म्हटलं थोडंसं मस्त चटपटीत करावं म्हणून मग सगळं मी चिरून वगैरे घेतलं आणि पाच पुड्या आणल्या होत्या, एक एकाला एक, आम्ही पाच जण आहोत तर पाच पुड्या आणल्या होत्या. तर खूप अशी सारी झाली होती. मला खूप आवडते मॅगी, तर आज नाश्त्याचाच बेत केला होता मॅगी करायचा. तर इथं पोरांचं चालू होतं किचनमध्ये ये जाय ये जाय झालं का नाही झालं का नाही <laughs> कारण काही करायचं म्हटलं तर पोरांची खूप अशी हे असते की कधी होईल कधी नाही, कधी खायला भेटेल कधी नाही. तर त्यांचं चालू होतं ये जाय ये जाय, मध्येच हात लावणं हे करणं ते करणं, तर त्यांचं चालूच राहतं. तर इथे थोडं मी पातळच करणार आहे मॅगी, कारण मला सूप प्यायला खूप आवडतं, पोरांनासुद्धा सूप प्यायला खूप आवडतं मॅगीचं. कोणी कोणी आहे ना कोरडीच मॅगी करतं, मलासुद्धा खूप आवडते सुकी मॅगी, पण सूपसुद्धा एकदम छान असं लागतं प्यायला, खूप टेस्टी लागतं सूप, म्हणून मी सूपसुद्धा करत असते, जास्त नाही पण थोडंसं का होईना करते. आणि इथं आहे ना किचनचा जो हा भाग आहे तो खूप असा पाणी गळतं तिथून, तर आधी जे सिमेंट लावलेलं होतं तुम्ही बघू शकता थोडंसं लावलं आहे तरीसुद्धा ते निघून जातं मध्ये मध्ये आणि गळत असतं, म्हणून इथं जे आपलं व्हाईट सिमेंट येतं ना ते लावून देत होते मी, कारण कसं व्हाईट सिमेंटने बंद होऊन जातं पाणी गळणं त्या जागेवर, म्हणून पंधरा दिवसात एक महिन्यात थोडं थोडं लावून देत असते. हे खरं तर रात्रीच लावायचं असतं, म्हणजे रात्रभर कसं व्यवस्थित लागून राहतं, पण ते जास्तच गळत होतं, म्हटलं चला लावून देते. मी थोडंसं पातळच केलं होतं मी, पातळ व्यवस्थित लागतं, नाही तर कोरडं जर लावलं तर ते तसं तसं निघून येतं, चिपकत नाही. हे थोडंसं पातळ केलं कमी बऱ्यापैकी मस्त लागून जातं आणि पाणीसुद्धा गळत नाही. आणि दिवसभर कसं आपलं भांडं घासायचं चालूच राहतं थोडंफार थोडंफार, त्याच्याने कसं व्यवस्थित लागत नाही, म्हणून रात्रीच लावलेलं बरं. पण मी इथं दिवसा लावलेलं होतं ते काही व्यवस्थित लागलं नाही, परत मला एक दिवशी व्यवस्थित रात्रीचंच लावावं लागणार होतं. मी मॅगी होईपर्यंत ते काम करून घेतलं आणि त्याच्यानंतर ना मॅगीसुद्धा झालेली होती. तर इथं सगळ्या प्लेटमध्ये सगळ्यांना बरोबर येईल असं एक एक चम्मच मॅगी टाकून घेतली, कारण कसं मग आपलं नाही पण पोरांचं कसं राहतं, मला कमी तिला जास्त, तिला जास्त मला कमी असं होतं, म्हणून सगळ्यांना परफेक्ट असं एक एक चम्मचने असं सगळ्यांना व्यवस्थित देऊन दिलं. आणि इथं खायलासुद्धा बसले होते मस्त, सकाळचे आठ नऊ वाजलेले असतील, सकाळी सकाळी मस्त नाश्ता करून घेतला आणि त्याच्यानंतर ना मग काम आपले सुरूच असतात. पाणी वगैरे आलेलं होतं तर पाणी भरायचं काम चालू होतं आणि उन्हाळ्याचं कसं पा माठात आहे ना थंड पाणीच होत नाही, म्हणून हा कपडा मी लावून देत असते आणि त्याच्यावर ओला करून लावते. आणि कधी जर पाणी प्यायला गेलं किंवा पाणी टाकायला गेलो आपण माठात तर तेव्हा मी कपडा ओला करून घेते, कारण कसं मग त्याच्याने पाणी थंड होत असतं. तर सकाळची ही सगळी गडबड असते, चहा नाश्ता वगैरे सगळं. आणि इथं भांडे घासायचं काम मग मी घेतलं हाती, कारण भांडेसुद्धा पडून होते, नाश्त्याचे चहा पाण्याचे सगळे भांडे पडलेले होते. च नाश्ता वगैरे केला आणि लगेच पाणी आलं, मग आधी पाणी भरून घेतलं, कारण कसं मग सगळी कामं बाजूला ठेवावी लागतात पाणी आलं की. पाणी भरून वगैरे झालं, सगळे भांडे घासून वगैरे भरून घेतली आणि हे पंचपात्रीचे झाकणंसुद्धा सगळे घासायला वगैरे घेतले, कारण कसं धूळ गॅलरीत राहता भांडे आणि धूळसुद्धा बसून जाते त्यांच्यावर खूप.
म्हणून सगळं घासून वगैरे घेते. सगळे भांडे वगैरे घासून झाली आणि त्याच्यानंतर मग सगळं किचनसुद्धा साफ करून घेतलं. किचन रात्री सगळं साफ केलेलंच असतं. म्हणजे मी प्रत्येक वेळेस जेव्हा मी स्वयंपाक करते किंवा आवरायला घेते किंवा भांडे घासायला घेते तेव्हा तेव्हा मी किचन पूर्ण साफ करत असते. म्हणून मला किचन साफ करायला एवढा काही वेळ लागत नाही. किचन माझं डेलीचंच साफ असतं. माझं काही रोजचंच डीप क्लिनिंग म्हणजे क्लिनिंग मी रोजच करत असते, म्हणून मला काही डीप क्लिनिंग करावी लागत नाही असं काही रोज रोज. म्हणून मी रोज पुसून जरी घेतलं तरी माझं होतं. पण मी एक वेळेस दिवसातून एक वेळेस मी पूर्ण किचन असं डीप क्लिनिंग करत असते, म्हणजे सगळं घासून वगैरे, आणि एक वेळेस मी पुसून घेत असते. हा टेबलसुद्धा किचनमध्येच असतो, याच्यावर येता जाता काही ना काही आपण ठेवत असतो म्हणून तो खराब झालेला असतो, तोसुद्धा मी पुसून घेत असते. आणि घरातली आली आता ही डस्टिंग. तर सामान आपण काही काम करतो किंवा इकडं तिकडं वस्तू आपल्या ठेवल्याच जातात, म्हणून ते एक वेळेस मी दिवसातून एक वेळेस आवरताना सगळं घराचे डस्टिंग करत असते. वस्तू जिथल्या तिथल्या ठेवत असते, म्हणजे कसं दिवसभर आपलं घर मस्त चकचकीत आणि छानपैकी असं छान दिसतं. असं जिथली वस्तू तिथं ठेवलेली असते, असं अस्तव्यस्त दिसत नाही. म्हणून जेव्हा मी आवरत असते तेव्हा एकदा तरी डस्टिंग वगैरे सगळी डस्टिंग वगैरे करून जे आपले सामान असतं जिथले तिथं मी ठेवत असते. मग त्याच्याने कसं घर आपलं स्वच्छ आणि सुंदर दिसत असतं छानपैकी. आपल्याला म्हणजे असं कोणी आलं गेलं तरी असं आवराआवर करावी लागत नाही किंवा आपल्याला असं हे वाटत नाही की अस्तव्यस्त सामान पडलेलं आहे बाबा की असं तसं. त्याच्या आधीच मी सगळं आवरून घेत असते घर किंवा आपलं जे असतं. आता मिक्सरसुद्धा खराब होतं, रोज आपला मसाला दळतो आपण, तर मी काय करते रोजच्या आवराच्या कामात मिक्सर वगैरे सुद्धा सगळं पुसून घेत असते. एक ओला कपडा घेते, त्याच्याने हाती जे जे येईल फ्रीज म्हणा किंवा मिक्सर किंवा टी व्ही वगैरे फर्निचर हॉलमधलं ते सगळं पुसून घेत असते. म्हणजे कसं मग टेन्शन राहत नाही, धूळ वगैरे बसत बसतच असते दिवसभर, ती राहत नाही, ती निघून जाते एकदाची छानपैकी आणि स्वच्छ वस्तू दिसतात आणि जुन्या जुन्या वाटत नाही. रोजच्या रोज पुसल्याने आपण काळजी घेत असली की वस्तू पण फार काळ टिकतात आणि चांगल्यासुद्धा दिसतात. आणि घरात असं दरिद्री राहत नाही, सगळं आपण केर कचरा काढून टाकला तर असं लक्ष्मी येत असते. आपल्या घरात जर स्वच्छता आणि चांगलं साफसफाई ठेवली तर तिथंच लक्ष्मी येत असते. असं दारिद्र्य किंवा घाण वगैरे ठेवली तर तिथं लक्ष्मीसुद्धा नांदत नाही किंवा येत नाही, अलक्ष्मी येते घरात आपल्या. जर आपण घरात व्यवस्थित आवरलं नाही, झाडू वगैरे मारला नाही, केर कचरा काढला नाही तर अलक्ष्मी वास करत असते. त्यामुळे घर नेहमी स्वच्छ आणि सुंदरच ठेवायला पाहिजे.
तर इथं माझी सगळी कामे मी करून घेतली. की त्याच्यानंतर मग बाळाचं पण खाऊ केला, ते सॅरेलस आणलेलं आहे त्याला. आता सध्या तो कणी डाळीचा कधी खातच नाही, का बरं काय माहिती, त्याला याची टेस्ट लागले म्हणून त्याला ते थोडंसं दिवसातून एकदा तरी देत असते म्हणून ते खात असतो तो. बरं पडतं मग एक वेळेस जरी व्यवस्थित पोटभर खाल्लं तर मग आपल्याला पण असं जीवाला बरं वाटतं की हा बाबा खाल्लं आहे त्याने. त्याच्यानंतर मग त्याला खाऊ पिऊ घालून दिलं आणि बाथरूम जे होतं ते सगळं स्वच्छ करून घेतलं. बाथरूमसुद्धा रोजच्या रोज स्वच्छ करायलाच पाहिजे, त्याच्यात आपण रोज आंघोळ वगैरे करत असतो, रोजचं आपलं वापरात येतं, त्यामुळे रोज बाथरूम वगैरे स्वच्छ केलं की घरात असं छान फ्रेश वाटतं. आणि ही वॉश बेसिनसुद्धा आपण दिवसभर हात धुवत असतो आणि हात धुतल्याने त्याच्याने काय होतं, डाग पडून जातात वॉश बेसिनमध्ये सुद्धा. आपण किती पण रोज रोज स्वच्छ केलं तरी दिवसभरात डाग पडूनच जातात. म्हणून हे रोज सकाळी जेव्हा मी आवरत असते सगळे कामं तेव्हा मी स्वच्छ करून घेत असते आणि सगळं स्वच्छ झाल्यानंतर मग घर पुसत असते. घर पुसायला मी थोडंसं लिक्विड घेते, आपलं हे फिनाईल, आपलं सणीचं फिनाईल आवडतं मला, त्याची स्मेल खूप आवडते मला, असं फ्रेशनेस पण वाटतो आणि का बरं काय माहिती मला तेच फिनाईल आवडतं, मी तेच आणत असते. दुसरी बॉटल जरी आणली ना तरी मी ते वापरत नाही. ते पिंकवालं जर कधी आणलं तर एक बॉटल भेटते, त्याचं नाव नाही मला आता आठवण, ते मी काही वापरतच नाही, मला ते आवडतच नाही. मला सनीचंच फिनाईल वगैरे आवडतं, त्याच्याने खूप असं फ्रेशनेस येते आणि छान पण वाटतं. आणि थोडंसं मीठ टाकत असते आणि मस्त असं फ्रेशनेससाठी थोडंसं फिनाईल वापरत असते. आणि मी दोन दिवसातून एकदा मी मॉपने पुसत असते आणि एकदा हाताने कपडा घेऊन पुसत असते, कारण कसं जर का कानाकोपऱ्यात घाण असते ती निघत नाही, मग त्याच्याने मी पोचा लावूनच पुसत असते छानपैकी. आणि त्याच्या सगळं आवरल्यानंतर आम्हाला करायचे होते पापड, तर इथं सासूबाई पीठ भिजत होते, तेच मी थोडंसं रेकॉर्ड केलं आहे. उडदाचे पापड करायचे होते. तर चला इथे सगळं आवरून झालेलं आहे, आता करतो मस्त आम्ही दिवसभर पापड. तर चला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. बाय.